Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
Pune महाविकास आघाडी नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत, नगराध्यक्षपदाच्या निवडणुका महाविकास आघाडीच्या वतीनं एकत्रित लढविणार श्रीरंग पाटील. पुणे जिल्ह्यातील नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत, नगराध्यक्षपदाच्या निवडणुका महाविकास आघाडीच्या वतीनं एकत्रित लढविण्यात येणार आहेत, अशी माहिती पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्रीरंग पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष विजय कोलते व शिवसेना अध्यक्ष उल्हास शेवाळे उबाठा यांनी आज संयुक्त पत्रकार परिषदेत दिली. पुणे जिल्ह्यातील पुणे जिल्हा काँग्रेस कमिटी, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि पुणे जिल्हा शिवसेना पक्ष असे महाविकास आघाडी म्हणून सत्ताधारी महायुतीच्या विरोधात एकत्र येऊन सक्षमपणे तसेच नवीन चेहरे व कार्यकर्ते या सर्वांना सामावून घेऊन निवडणूक लढविणार आहे. महायुतीतील पक्षांबरोबर कोणत्याही स्तरावर स्थानिक पातळीवर आपण निवडणूक लढविणार नसून अशा प्रकारे कोणताही पदाधिकारी कार्यकर्त्यांनी निवडणूक लढविण्याचा प्रयत्न केल्यास पक्षाद्वारे त्यांच्यावर कारवाई केली जाणार असल्याचे यावेळी कोलते व पाटील यांनी सांगितले. तर महाविकास आघाडीच्या विरुद्ध काम करणाऱ्या या तीनही पक्षातील कार्यकर्ते तथा पदाधिकारी यांच्यावर पक्षविरोधी कारवाई म्हणून तात्काळ कारवाई करण्यात येणार असल्याचेही यावेळी पदाधिकाऱ्यांनी सांगितले. दरम्यान महाविकास आघाडीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचा समावेश जिल्ह्यात करावयाचा की नाही याबाबत अद्याप आम्हाला कोणतेही आदेश आले नाहीत, असे स्पष्टीकरणही यावेळी विजय कोलते यांनी दिले.
Press media live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.